नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोबीची भाजी दाखवणार आहेत, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने आणि अगदी दोन साहित्यात तयार होते आणि खायलाही टेस्टी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण कोबी घेतला आहे आणि तो कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हिरवी मिरची, आलं आणि लसूण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत आणि भाजीसाठी आपण चणा डाळ ही मी रात्रीच भिजत ठेवली होती. एक वाटी चणा डाळ मी भिजत ठेवली होती, ती आता मी पाण्यातून काढून घेतली आहे. हिरवी मिरची, लसूण, आल्याचं वाटण करून घेतलं आहे. आता आपण कढईमध्ये फोडणी करून घेणार आहोत. यामध्ये आपण जिरे, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता घालून घेणार आहोत. ह्या भाजीत तुम्ही हिंग हे अवश्य घाला. चणा डाळ यामध्ये घालून घेत आहे आणि ती आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. चणा डाळ ही भिजलेली असल्याने आप भाजी शिजण्यासाठी जास्त टाईम लागत नाही. जेव्हा तुम्हाला कोबीची भाजी करायची असेल तर चार ते पाच तास आधीच तुम्ही चणा डाळ ही भिजत ठेवा. हिंग घालून घेतला आहे आणि कढीपत्ता घालत आहे आणि आपण दळून घेतलेलं वाटण यामध्ये घालून घेतलेलं आहे. हे आता आपण तेलामध्ये व्यवस्थित असं परतवून घेऊ. आपलं वाटण हे परतून तयार झालं आहे. यामध्ये मी हळद घालून घेत आहे आणि अगदी थोडीशी लाल तिखट घालत आहे, नाही घातलं तरीही चालेल. एक चमचा धनाजिरा पावडर घातली आहे आणि रंग येपुरता मी लाल तिखट घातला आहे. लाल तिखट घालणं हे ऑप्शनल आहे. त्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून यामध्ये कोबीची भाजी घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स केल्यानंतर आपण झाकण ठेवणार आहोत आणि भाजी आपल्याला दोन दोन मिनिटाला म हलवत राहायची आहे, जेणेकरून ती कढईला चिटकणार नाही. आपली भाजी अगदी पाच ते सात मिनिटात तयार होते. मस्त अशी कोबीची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी खायला खूप छान लागते. तसेच दरवेळेसची कोबीची भाजी खाऊन जर बोर झाला असाल तर अशा पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.